आपण अनेक पद्धतीच्या O C D बघत असतो आणि आपल्याला ओ सी डीबद्दल बरंच काही माहिती असतं, कधी कधी त्याबद्दल जरासाही नॉलेज नसतं. तर O C D म्हणजे असं नेमकं काय, तर आणि ओ सी डीमुळे खरंच आपल्याला मानसिक आजारांना सामोरे जावे लागते का, किंवा असे क्षुल्लक आपले डेली दैनंदिन जीवनामध्ये येणारे जे काही आपले प्रसंग आहेत, जसं दैनंदिन जीवनातील आपले जेही काही उपक्रम असतात, जसे की आपण स्वच्छता ठेवत असतो, जसे की हात क्लीन करणं असेल किंवा एखाद्याबद्दलची काळजी असेल, अशा अनेक पद्धती आपण डेली आपण अनुभवत असतो. तर काही खरंच O C D असते का, किंवा यामध्ये आपण कसे बरे होऊ शकतो, असे अनेक प्रश्न असतात. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsellor, parenting expert आणि क्लिनिकल हिप्नोथेरपिस्ट. तर मी आज तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा काही पार्ट मी दाखवले आहेत की O C D म्हणजे नेमकं काय, किंवा ओ सी डीचे किती प्रकार आहेत, किंवा O C D कशा पद्धतीने आपल्याला होत असते, किंवा ओ सी डीचे लक्षणं काय, असे अनेक प्रकारचे जे काही मी व्हिडिओ बनवले आहेत त्या बाकीच्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा इन्क्लूड केले आहे. बट आज आपण आपण बघणार आहोत की ओ सी डीला पूर्णपणे बरं करू शकतो किंवा त्यातनं बाहेर कसं येऊ शकतो आणि त्यासाठी आपण कुठली थेरपी यूज करावी. तर तुम्ही ह्या चॅनलवर सर्वप्रथम हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला अशा सायकोलॉजिकल रिलेटेड किंवा मानसिक आजारांवर उपचार रिलेटेड असे अनेक व्हिडिओ, Psychotherapy असेल, Hypnotherapy असेल किंवा पॅरेंटिंग स्किल असेल, तर अशा अनेक माध्यमात त्या चॅनलवर असे विषयां रिलेटेड व्हिडिओ अवेलेबल आहेत. तर तुम्हाला नक्कीच या गोष्टींचं लवकर नोटिफिकेशन मिळेल, हाच यामागचा उद्देश आहे आणि तुम्हाला चांगलं नॉलेज मिळेल. तर आज आपण जास्त वेळ न घालवता आपण आपण बघणार आहोत की या ओ सी डीवर आपण एक्सपोजर थेरपीने कसं काम करू शकतो. एक्सपोजर थेरपी ही खूप मो थेरपी असते. ज्यावेळेस आपण ज्यावेळेस आम्ही एखाद्या ओ सी डीच्या क्लायंटवर काम करत असतो, ज्यावेळेस त्यांना आम्ही इतर ॲक्टिव्हिटी देत असतो, जसं की मी बऱ्याच वेळा म्हणते की सी बी टी खूप काम करते या गोष्टींवर. सी बी टी म्हणजे काय की कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी, जे तुमचं जे काही वर्तणूक आहे, जे काही तुमचं बिहेवियर आहे त्याला टोटली चेंज करण्याचं काम ही सी बी टी करत असेल. त्याचप्रकारे सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं जर काम करत असेल ती म्हणजे एक्सपोजर थेरपी असते, ज्याला मान आपण म्हणतो की एक्सपोज रिस्पॉन्स प्रिव्हेन्शन थेरपी याला आपण म्हणत असतो. की एखाद्या गोष्टी म्हणजे जसं की तुम्हाला एखाद्या गोष्टीचा ट्रिगर झाला असेल किंवा अशा व्यक्तींना म्हणजे ज्या O C D related patient असतात किंवा क्लायंट असतात, अशांना जे काही एखाद्या गोष्टींचा ट्रिगर होणं म्हणजेच की O C D होणं की अनेक फॉर्ममध्ये असते. जसं की एखाद्यांना सतत विचार करण्याची असेल, अँझायटी असेल, अँझायटीच्या अनेक प्रकाराच्या माध्यमातून रूपांतर ओ सी डीमध्ये होत असतं, जसं की अतिविचार करणं किंवा एखाद्याबद्दल निगेटिव्ह थॉट तयार होणं, स एखाद्या एखाद्या वेळेस असू शकतं की देवावरती आपला विश्वास नसतं किंवा देवाबद्दल निगेटिव्ह भावना तयार होणं किंवा आपल्या नातेवाईकांबद्दल निगेटिव्ह भावना तयार होणं किंवा अनेक असे स्वच्छतेच्या अधीन होणं, अशा बऱ्याच प्रकारच्या आपण O C D बघितल्या आहेत किंवा तुम्हाला मी या गोष्टींची सविस्तर माहितीसुद्धा दिलेली आहे. तर अशा प्रकारचा जो आपण ट्रिगर होत असतो आणि त्याचं जे काय आपण कंडिशनिंग करत असतो तर ते त्याला आपण कशा पद्धतीने सामोरे जातो किंवा या गोष्टी आपण कशा पद्धतीने हाताळल्या पाहिजे, तर ह्यासाठी आपण एक्सपोजर थेरपी यूज करत असतो. जर सांगायला गेलं तर तुम्हाला एक उदाहरण आधी देणं मला गरजेचं वाटतं, कारण आपण ज्यावेळेस एखादं कंडिशनिंग आपल्यामध्ये होत असतं त्याला आपण कशा पद्धतीने प्रतिसाद देत आहोत आणि त्याला कसं आपण कुठे थांबवलं पाहिजे ह्या आपल्या फक्त स्वतःच्या विचारांवर किंवा आपल्या थॉट प्रोसेसवर अवलंबून असतं. मी कदाचित ऐकलं असेल एखादी गोष्ट की म्हणजे एक रिसर्च करण्यात आला होता. मागे मागच्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा तुम्हाला एक पावलोचा सिद्धांत सांगितला होता, ज्यामध्ये एका कुत्र्याचं उदाहरण दिलं आहे. तसंच एक माशाचं तुम्हाला आज उदाहरण देते की ज्यावेळेस असं म्हणजे आपलं ब्रेनचं प्रोग्राम आपण कशा पद्धतीने करतो किंवा आपले थॉट प्रोसेस जर आपल्याला म्हणजे फक्त हे फक्त आपल्या माणसांवरच नाही होत की आपण प्राण्यांवर सुद्धा ह्या गोष्टी म्हणजे एक्सपिरियन्स करू शकतो. जसं की एका फिश टँकमध्ये मासे टाकले गेले, खूप मोठा फिश टँक होता आणि त्याला म त्याला त्याच्यामध्ये खूप मासे टाकले गेले, अनेक प्रकारचे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे मासे त्यामध्ये सोडले गेले आणि मध अनेक प्रकारचे मासे टाकले गेले आणि मासे मग त्या अचानकपणे काही दिवसानंतर त्या माशांच्या जे काही फिश टँक होतं काचेचं त्यामध्ये एक असं काचेचं एक पार्टिशन त्यामध्ये लावलं गेलं आणि ज्यावेळेस ते मासे म्हणजे फिरत होते तर त्यावेळेस ते काचेला टच व्हायचे, म्हणजे ते कुठेतरी ठोकले जायचे आणि मग पुन्हा ते परत व्हायचे. मग असं बऱ्याच दिवस हे चालत गेलं आणि ज्यावेळेस मासे काचेपर्यंत यायचे की ते ठोकले जायचे. मग ह्या अशा बऱ्याच दिवस घडत घडत एक दिवस असं झालं की ते मधलं पार्टिशन त्या व्यक्तीने त्यावेळेस काढून टाकलं आणि पुन्हा ते माशांना त्याच कंडिशनमध्ये तसं होते तसेच ठेवले आणि बा त्यांना ऑब्झर्व केलं की या माशांमध्ये काय परिवर्तन झालं आहे का. यामागचं असं म्हणजे निदर्शनास आलं की ज्यावेळेस ते मासे जे मध्ये पार्टिशन होतं तिथपर्यंत ते क्रॉस करत होते तेव्हा ते पूर्ण टच पुढे न होता पुन्हा मागे येत होते, परंतु त्यावेळे आता म्हणजे त्यावेळेस आधी पार्टिशन होतं म्हणून ते टच करून बाहेर येत होते, म्हणजे रिटर्न येत होते. परंतु आता असं म्हणजे काही त्यांचं प्रोग्रामिंग झालं की ते तिथपर्यंत न जातासुद्धा त्यांना ह्या गोष्टी समजायला लागल्या की तिथं आपली बॉर्डर कुठेतरी आहे आणि तिला आपल्याला क्रॉस करायचं नाही आहे किंवा तिथं गेल्यावर आपण कुठेतरी ठोकले जाणार आहोत. म्हणून ते काय करायचे की तिथल्यापर्यंत त्या सीमारेषा त्यांची मर्यादित झाली होती, तिथपर्यंत ते गेले की रिटर्न यायचे, तिथपर्यंत गेले की रिटर्न यायचे. मग हे त्यांनी थोडंसं ऑब्झर्व केलं की आता पार्टिशनसुद्धा नाही आहे किंवा इतर गोष्टींचा अडथळासुद्धा या फिश टँकमध्ये नाही आहे, तरीसुद्धा मासे मुक्तपणे विहार नाही करू शकत. म्हणजे यावरून असं सिद्ध झालं की आपलं ब्रेन कंडिशनिंग आपण सतत एखाद्या गोष्टीवर सतत काही दिवस कंटिन्युटी ठेवलं तर आपली प्रोग्रामिंग तशा पद्धतीने होत असते. या सिद्धांतावरून हे निदर्शनास आलं. तसंच आपल्या ब्रेनमध्ये अनेक पद्धतीने आपण न्यूरॉन्सला जशी अफर्मेशन जशी इन्फॉर्मेशन स्टोअर करत असतो त्याचप्रमाणे आपल्यालासुद्धा रिस्पॉन्स मिळत असतो. तसंच या ओ सी डीमध्ये सुद्धा होतं. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचा ट्रिगर झाला असेल आणि तुम्ही त्याला किती पद्धतीने कशा पद्धतीने रिस्पॉन्स देत आहात यावर खूप मोठं या ओ सी डीचा पगडा फा म्हणजे भारी होत असतो. तशाच प्रकारे आपण याला कसं कमी करू शकतो हे सुद्धा आज बघणार आहोत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपण मी तुम्हाला बऱ्याच वेळा हा ट्रायंगलसुद्धा समजावला आहे की ओ सी डीची तुम्हाला गेल्या वेळेससुद्धा हे ओ सी डीची सायकल कशा पद्धतीने आपल्यामध्ये होत असते. जसे की आपल्याला एखाद्या ऑब्सेसिव्ह थॉट क्रिएट होणं, म्हणजे असं मागाशी म्हटल्याप्रमाणे जर तुम्हाला एखाद्या थॉट आला, निगेटिव्ह थॉट आला, म्हणजे जसे की तुम्हाला हात धुण्याचं असेल किंवा इतर स्वच्छतेचं काही तुमचं प्रकार असेल, ह्या रिलेटेड तुम्हाला जर थॉट आला तर त्याच्यामध्ये काय होतं, मग त्यानंतर तुम्हाला त्या गोष्टींचं टेन्शन यायला लागतं, सतत त्या गोष्टी व्हायला लागतात. जर एखाद्या व्यक्तीला जर कपडे धुण्याचं सतत ओ सी डी असेल तर त्या व्यक्तीला एकदाचं कपडे धुणं हा थॉट जर आला, कपडे धुवून झाल्यानंतर परत परत ती क्रिया होत गेली, मग त्यावेळी टेन्शन यायला लागतं आणि मग ते कंपल्शन्स एवढे वाढायला लागतात की ते कंपल्शन्स करण्यासाठी मग ते काहीतरी धडपड करतात की नाही आता मला उठून ते कपडे धुवायचेच आहेत किंवा आता तरी उठून मला हात धुवायचेच आहे किंवा आता तरी धुवून म्हणजे जाऊन मला ती डोअर चेक करायचाच आहे किंवा असं अनेक पद्धतीने जे काही तुमचं ट्रिगर तयार केलं असेल तर त्याला कंपल्शन्स व्हायला लागतात. आणि मग कुठेतरी हे कंपल्शनसाठी मग त्यावेळेस काय शॉर्टकट आपण कुठेतरी रिलीफ मिळावा, शॉर्टकट रिलीफ मिळावा त्यासाठी प्रयत्न असतो. मग त्यावेळेस जाऊन मग त्या गोष्टी ते प्रत्यक्ष करायला घेतात. जर एखाद्या व्यक्तीला कपडे धुवायची सवय असेल, परत परत करण्याची सवय असेल तर त्याला ते कपडे धुवून झाल्याशिवाय त्याला रिलीफ मिळत नाही किंवा एखाद्या व्यक्तीला हात धुवून झाल्याशिवाय त्याला रिलीफ मिळत नाही. तर अशा पद्धतीने ही सायकल पुन्हा क्रिएट होत जाते आणि आपल्या निगेटिव्ह थिंकिंगमध्ये ह्याचा प्रवाह प्रवाह जास्त होत जातो आणि मग या गोष्टींमुळे आपल्याला पुन्हा अँगर तयार होत जातो आणि अँझायटी मात्र एवढी आपली वाढत जाते तर त्यामुळे हा ओ सी डी बळकावत जात असतो. तर अशा पद्धतीने हे ओ सी डीची सायकल आपल्यामध्ये क्रिएट होता होता आपल्याला मानसिकता पूर्ण आपलं खच्चीकरण होत असतं. तर याला आपण काय पद्धतीने करू शकतो, त्यामुळे आम्ही काय करतो एखाद्या क्लायंटला की त्यावेळेस आम्ही त्यांना एक त्याला एक्सपोजर थेरपीचं एक शीट त्यांना आम्ही एक्सरसाइज म्हणून देतो की ज्यामध्ये त्यांचे जे काही थॉट प्रोसिजर चालत असते, म्हणजे निगेटिव्ह थॉट असेल तर ते त्या प त्या थॉट्सला त्या सीट्समध्ये एक आपल्या स्केलमध्ये त्याला ऑब्झर्व करायला सांगतो की तुमचा हा जो काय सध्याचा अँझायटी आहे किंवा आता जो ओ सी डीचा जो काय तुमचा रेफरन्स आहे तो किती प स्केलने आहे, किती त्याचा डिस्टन्स आहे, हे तुम्ही पहिले चेक करा. म्हणजे तुम्हाला झिरो टू टेनमध्ये याचा स्केल रिडिंग तुम्हाला ऑब्झर्व करणं गरजेचं असतं. तर ह्यामध्ये तुम्हाला या पद्धतीचे थॉट आले किंवा कशा पद्धतीने थॉट आले हे सगळ्या पद्धतीने त्या वर्कशॉ वर्कशीटमध्ये नोंद करावी लागते. तर अशा पद्धतीने वर्कशीटसुद्धा आम्ही त्यांना देत असतो आणि अशा पद्धतीने एक्सपोजर थेरपी किंवा सी बी टी थेरपीचे सीट हे या या व्यक्तींकडनं सोडवले गे सोडवले जात असतात. तर आपण पुढे मग त्यासाठी आपण पुढे काय करू शकतो की तर अशा पद्धतीने काही वर्कशीट आम्ही त्यांना देत असतो आणि त्यांच्याकडनं या वर्कशीट सोडवले जातात की त्यांचे जे काही थॉट्स आहेत, जे काही विचार आहेत दिवसभरातनं ज्या गोष्टींमुळे त्यांना निगेटिव्हिटी किंवा ज्या गोष्टींमुळे त्यांना ओ सी डी त्यांचा त्रास देत आहे तर अशा गोष्टींची नोंद त्या वर्कशीटमध्ये त्यांनी नो अशा गोष्टींची नोंद त्या वर्कशीटमध्ये नोंदवली जाते आणि त्यामुळे त्यांना कळ म्हणजे त्या युजफुल नाही आहेत किंवा यामुळे त्यांना ॲनालिसिस करता येतं की त्यांचं जे काही विचार आहेत त्यांना तेवढी व्हॅल्यू नाही आहे. तर यामागचा हा एक वेगळा उद्देश असतो. परंतु काही गोष्टी ह्या एक्सपोज करणं गरजेचं असतं, सामोरे जाणं गरजेचं असतं. एक्सपोज म्हणजे त्या या थेरपीचा उद्देश तोच असतो की या गोष्टी जर तुम्ही सपोज जर तुम्हाला या गोष्टी वर्कशीट करून किंवा ह्या गोष्टी करून नाही तुम्हाला थोडंसं रिलीफ मिळत आहे, तर काही गोष्टी आम्ही त्यांना ॲडव्हान्समध्ये एक्सपोज करत असतो. जसे की तू एखाद्या क्लायंटला समजा हात धुण्याचा किंवा म्हणजे डस्टचा किंवा एखाद्या म्हणजे घाण रिलेटेड जर ओ सी डी असेल तर त्या व्यक्तीला त्याचं खूप इरिटेशन होत असतं. तर अशा व्यक्तीला त्या गोष्टींशी सामोरे जाणं गरजेचं आहे की त्याला इग्नोर करणं, म्हणजे त्याला ज्या त्या गोष्टींचा ज्याला त्रास होत आहे त्याला इग्नोर न करता त्याला सामोरे जाणं गरजेचं आहे. जसं की जम्सचं तुम्हाला इरिटेशन आहे किंवा ओ सी डी आहे तर ह्या गोष्टी तुम्ही एक्सेप्ट केल्या पाहिजे किंवा त्याला तुम्ही सामोरे गेलं पाहिजे. जसे की तुम्ही एखाद्या डोरला हात लावण्यापासून तुम्ही घाबरत आहात किंवा एखाद्या गोष्टीला तुम्ही हात लावण्यापासून थोडं घाबरत आहात, तर ह्या गोष्टी तुम्ही थोडं पडताळ म्हणजे शुअरिटी तुम्ही चेक केल्या पाहिजे की ती गोष्टीला जर एक इतर व्यक्ती जर त्याला स्पर्श करू शकतो किंवा एक एखाद्या व्यक्ती जर त्याला हात लावू शकतो तर अर्थातच आपण सुद्धा हात लावू शकतो, आपल्यासाठी सुद्धा ती चांगली असेल. तर त्याला हळूहळू त्याला सामोरे जाणं गरजेचं आहे किंवा त्याला प्रत्यक्ष त्या गोष्टी अनुभवणं गरजेचं आहे. किंवा एखाद्या वेळेस एखाद्या क्लायंटला एका म्हणजे असं डस्टचंसुद्धा तुम्ही हात म्हणजे हात लावून त्याला काही वेळच ठेवलंसुद्धा जातं, जेणेकरून तुम्हाला या गोष्टींचा काही त्रास होणार नाही. तुम्ही नंतर ते नॉर्मली जसं आपण वॉश करतो काम करत असताना आपले हात कधी कधी खराब होतात, परंतु त्याला वॉश करणंसुद्धा गरजेचं आहे. तर अशा काही रियालिटीमध्ये या गोष्टी घडवून आणल्या जातात, परंतु परंतु ह्या एक्सपोजर करताना काही गोष्टी काळजी घेणं गरजेचं असतं. किंवा एखाद्या वेळेस एक्सपोजर तुम्ही करत असाल तर एखाद्या व्यक्तीला जर फिअर असेल एखाद्या गोष्टीचा, उंचावरून जाण्याचा किंवा पाण्याची भीती असते, असे अनेक प्रकारचे फोबियाज असतात. त्यावेळेस एक्सपोजर करताना काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं असतं, कारण भीती ही प्रत्येकाला असावी, परंतु या गोष्टींचा जर अतिरेक असेल तर त्या गोष्टी आपण एक केअरफुली गोष्टी म्हणतो ना, म्हणजे केअरफुली आपण ह्या गोष्टी हाताळल्या पाहिजे की एक्सपोजर करताना कुठला हार्मफुल आपल्याला झालं नाही पाहिजे. एक्सपोजर करताना आपण प्रत्येक एक्सपोजर करताना आपण प्रत्यक्षपणे ते रिलीफ आपण त्याला मिळवता आला पाहिजे, तरच ती एक्सपोजर थेरपी आपल्याला कामी येऊ शकते. तर एक्सपोजर थेरपी करत असताना काही गोष्टी खूप जाणून घेणं इम्पॉर्टंट आहे. तर ते म्हणजे P R O B E, म्हणजेच काय की पी फॉर म्हणजे पेशन्स. जर तुम्हाला या गोष्टींचा खरंच ओ सी डीचा त्रास होत असेल, काही लोकांना खूप वर्षापासून हे ओ सी डी असतात परंतु त्यांना रिलीफ मिळत नसतात, आणि जर तुम्ही काही गोष्टींसाठी पेशन्स ठेवणं गरजेचं आहे, कारण आम्हालासुद्धा बऱ्याचदा विचारलं जातं की आम्हाला हा एन्झायटीचा त्रास, डिप्रेशनचा किंवा ओ सी डीचा किती दिवसामध्ये आम्हाला रिलीफ मिळेल हा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न असतो की आम्हाला किती दिवसामध्ये याला आराम मिळेल. तर खरं सांगायला गेलं की O C D असलेल्या क्लायंटला तीन ते चार महिने पूर्ण रिकवर व्हायला लागतात, काहींना सहा सात महिनेसुद्धा लागू शकतात. जर तुमची ही O C D जुन्या म्हणजे खूप दिवसांपूर्वीची असेल आणि तर तुम्हाला त्यातनं बाहेर निघता येत नसेल तर खरंच या गोष्टी तुम्हाला जास्त कालावधीसुद्धा लागू शकतो. बट त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि या गोष्टी फॉलो करणंसुद्धा गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्ही पेशन्स ठेवू शकतात. जर एखाद्या व्यक्तीला ह्या ओ सी डीचं प्र म्हणजे ओ सी डीचे ॲक्टिव्हिटी करताना काही व्यक्तींना पेशन्स नसतो. आम्ही बऱ्याचदा असं ट्राय करत असतो वेगळ्या वेगळ्या क्लायंटवरती एक्सपोजर करताना की एखाद्या व्यक्तीला जर सांगितलं की तुम्ही आता हात तुम्ही डस्टचे तुमचे भरले आहेत, परंतु तुम्हाला होल्ड करायचे आहे काही मिनिटं किंवा काही तास आणि त्यानंतर तुम्हाला ते धुवायचे आहे, तर त्या व्यक्तीला पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. ह्या पेशन्स ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा हा पार्ट असतो. जर तुम्ही याला प्रतिसाद देत गेला, जर तुम्हाला ते कंपल्शन्स होत आहेत तर पण कंपल्शन्सला काय करायचं आहे, त्यावेळी तुम्हाला होल्ड करायचे आहेत आणि पेशन्स ठेवायचे आहेत. म्हणजे अर्धा तास तुम्ही तुमचे हात सपोज थोडं डस्टने भरले असेल तर it's okay, त्यानंतर तुम्ही ते धुवायला जा. म्हणजे काय झालं की तुम्ही तुमचा तो अर्धा तास तुम्ही त्याला होल्ड केला, तुम्ही त्यावेळेस जिंकलात असं तुम्ही स्वतःला समजू शकतात. आणि असं हळूहळू ही प्रॅक्टिस करता करता, म्हणजे असं नाही म्हणायचं की तुम्ही हात डस्ट लावून बसा, म्हणजे सांगायचं उदाहरण हेच आहे की तुम्ही काही गोष्टींमध्ये पेशन्स ठेवा. जर काही तुम्ही काही ॲक्टिव्हिटी करत असाल ह्या रिलेटेड, जर तुम्ही स्वतःवर काम करत असाल तर त्यासाठी पेशन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा वेळेस तुम्हाला भरपूर कंपल्शन्स, ऑब्सेशन तयार होत असतात, निगेटिव्ह बिलीफ्स तयार होतात, तुमचे स्कोअर बिलीफ्समध्ये रे या सगळ्या गोष्टींचं रिॲक्शन होत असतं. परंतु यासाठी तुम्हाला तुमचं बॉडी आणि तुमचं माइंड हे सपोर्ट करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या थॉटला रिप्लाय करत असतात किंवा एखाद्या थॉटला रिस्पॉन्स देत असतात त्यावेळेस या गोष्टी घडत असतात, त्यावेळेस मात्र तुम्हाला खूप त्रास या गोष्टींचा होत असतो. त्यासाठी तुम्हाला रिलॅक्सेशनसुद्धा यामध्ये रिलॅक्सेशन ॲक्टिव्हिटीसुद्धा यामध्ये दिली जात असते. जर आम्ही बऱ्याचदा क्लायंटला प्रो प्रोग्रेसिव्ह रिलॅक्सेशन देत असतो आणि त्यामुळे पूर्ण माइंड आणि बॉडी रिलॅक्स होत असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही जर रिलॅक्स स्वतःला करत गेला तर नक्की तुमचं माइंडसुद्धा रिलॅक्स होण्यासाठी मदत होईल. तर सगळ्यात महत्त्वाचा दुसरा पार्ट येतो तो म्हणजे ऑब्झर्वेशन स्किल. सगळ्यांमध्ये ऑब्झर्वेशन स्किल खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप असते, परंतु खास करून O C D ज्यांना आहे जर त्यांनी ऑब्झर्वेशन स्किल स्वतःमध्ये त्यावेळेस ही ॲक्टिव्हिटी इन्क्लूड केली तर नक्कीच या गोष्टींचा तुम्हाला लवकर रिलीफ मिळण्यासाठी फायदा होऊ शकतो. तर कसं की एखाद्या म्हणजे सर्वसाधारण उदाहरण आपण हेच गोष्टींचं घेत आहोत सतत की हात धुणे किंवा स्वच्छतेकडे जाणे. तर आपला उद्देश काय आहे सांगण्याचा की जर तुम्हाला हात लावायची जर तुम्हाला भीती वाटत असेल एखाद्या गोष्टीला, जर आता एखादं उदाहरण द्या उदाहरण द्यायला गेलं तर आमच्याकडे काही दिवसांपूर्वी एक क्लायंट होते, त्यांना म्हणजे डस्टची एवढी म्हणजे इरिट O C D होती की ते डस्ट प्रत्येक गोष्टीला ते डस्टमध्ये बघत होते आणि त्यापासून बचाव होण्यासाठी स्वतःला म्हणजे खूप केअर करत होते. सतत आंघोळ करणं किंवा त्या गोष्ट म्हणजे त्या वस्तूला हात न लावणं.
असंच बऱ्याच म्हणजे त्यांच्या स्वतःच्या बेडरूममध्ये सुद्धा जात नव्हते, अशा पद्धतीने त्यांना ते डस्टची इरिटेशन त्यांना होत होतं. तर त्यांच्या बेडवरती सुद्धा ते ज-, जरी बघितलं ते तरी पिलो असेल किंवा ब्लँकेट असेल त्यालासुद्धा ते कधी स्पर्श करत नव्हतं, खाली जागा स्वच्छ करून खाली झोपून, म्हणजे अशा पद्धतीने त्यांचं जे काही बिहेवियर होतं, डेली जे रुटीन होतं ते अशा पद्धतीने होतं O C D असताना. परंतु ह्याला जर तुम्हाला, अ, यातनं जर तुम्हाला बाहेर निघायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही आधी ऑब्झर्व करा. जर तुम्हाला या डस्ट किंवा किंवा तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये जायची भीती वाटत असेल किंवा तुमच्या एखाद्या वस्तूला तुम्हाला हात लावण्याची भीती वाटत असेल तर त्यावेळी तुम्ही ज्या घरामध्ये राहता, तुम-, तुमचे फॅमिली मेंबर्स असतात, तुमचे वाईफ असेल, तुमची आई असेल, तुमचे जे कोणी ब्रदर सिस्टर जे कोणी नातेवाईक असतील तर ते सुद्धा त्या, अ, व्यक्तीला म्हणजे हात म्हणजे त्या वस्तूला ते हात लावत आहेत, तर हे सुद्धा तुम्ही जाणून म्हणजे ऑब्झर्व करा पहिले की ती व्यक्ती त्या बेडवर जाऊन बसत आहे किंवा तुमच्याशी गप्पा मारत आहे किंवा इतर काही गोष्टी तुम्ही हात लावताना बघत आहात, तर ह्या गोष्टी तुम्ही त्यावेळेस ऑब्झर्व करा की ही व्यक्ती आपल्या घरातलीच आहे आणि ती पूर्णपणे सिक्युअर आहे की ह्या गोष्टीमुळे तिला कुठला प्रकारचा त्रास झालेला नाही आहे. ह्या गोष्टी तुम्ही स्वतः ॲनालिसिस करा आणि ऑब्झर्व करण्याचा प्रयत्न करा. माइंडली बऱ्याच वेळेस आपल्याला माइंड प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. उदाहरण द्यायला गेलं तर मी तुम्हाला, अ, मा-, एक मागेसुद्धा एका पावलाचा सिद्धांत मी तुम्हाला सांगितला होता. तर आपण जर बघितलं गेलं तर माशांचं मी उदाहरण देईन तुम्हाला. कंडिशनिंग होत असते, ज्यावेळेस तुम्ही या गोष्टींना, अ, प्रत्यक्षपणे सामोरे जात आहात तर तुम्हाला, अ, कुठे थांबायचं आहे किंवा कुठे तुम्हाला, अ, स्टॉप घ्यायचा ह्या गोष्टी तुम्हाला निदर्शनास येतील. परंतु त्यासाठी तुम्ही आधी माइंड प्रिपेअर करा, व्हिज्युलाइज करा या गोष्टी की तुम्ही त्या गोष्टीपर्यंत जात आहात, त्या वस्तूपर्यंत तुम्ही जात आहात. जर तुमची एखादी घरातली व्यक्ती त्या गोष्टीला किंवा त्या वस्तूला हात लावून सेफ असेल तर तुम्हीसुद्धा ते सेफ आहात हे स्वतःला इमॅजिन करून बघण्याचा एका स्क्रीनवर किंवा एखादा व्हिज्युलायझेशनमध्ये तुम्ही इमेजमध्ये बघण्याचा प्रयत्न करा की तुम्हीसुद्धा एक, अ, शुअर आहात किंवा, अ, किंवा तुम्ही एक, म्हणजे सुरक्षित आहात असं स्वतःला समजा. आणि हे खूप ऑब्झर्वेशन स्किल यासाठीच आहे की तुम्हीसुद्धा ह्या गोष्टी फॉलो केल्या तर तुम्ही नक्कीच या ओ सी डीतून बाहेर पडू शकतात. आणि दुसरं आहे ब्रिदिंग एक्सरसाइज. ब्रिदिंग एक्सरसाइजमुळे काय होतं की आपलं बॉडी आणि माइंड पूर्णपणे, अ, रिलॅक्स होत असतं आणि आपल्याला खूप रिलीफ मिळत असतं. ज्यावेळेस तुमचं अँझायटी हाय लेवलला होत असतं, तुमचे कंपल्शन ज्यावेळेस हाय लेवलला होत असतात त्यावेळेस जर तुम्ही ब्रिदिंग एक्सरसाइज केलं तर तुम्ही नक्कीच तुम्ही स्वतःला कंट्रोल करण्यासाठी नक्कीच सक्षम होऊ शकतात. कारण बर कारण बऱ्याचदा एखाद्या वेळेस एखाद्याचा अँगर तयार झालेला असतो, बऱ्याच वेळेस एखाद्या गोष्टी जर त्याच्यासमोर अचानकपणे आल्या किंवा एखाद्या निगेटिव्ह म्हणजे वार्ता जर त्याच्या कानावर पडली तर त्यावेळेस असे कंपल्शन्स काही लोकांना होत असतात. तर त्यावेळेस मग त्यांचं काय होणं, अचानकपणे घाम फुटणं किंवा कुठेतरी धडधड निर्माण होणं, तर अशा गोष्टी होत असतात. तर अशा वेळेस तुम्हाला काय ब्रिदिंग एक्सरसाइज करणं गरजेचं आहे आणि तुमची जी काही ओन एन्झायटीची जी काही वाढ आहे तुमच्या आतली तिला मात्र थोडं बॅलेन्स करण्यासाठी तुम्हाला ब्रिदिंग एक्सरसाइज नक्कीच कामी येऊ शकते. आणि लास्ट म्हणजे एक्सरसाइज. एक्सरसाइज म्हणजे की आपलं फक्त फिजिकली एक्सरसाइज करणं नव्हे, तर तुम्ही मेंटली किती प्रिपेअर होत आहात, मेंटली कशी पद्धतीने एक्सरसाइज करत आहात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस एखाद्या क्लायंटला काही ॲक्टिव्हिटीज दिल्या जातात, जसं की सी बी टीचं एक्सपोजर थेरपीचं वर्कशीट त्यांना दिलं जा जात असतं, तर त्यावेळेस ते एक्सरसाइज करण्यामध्ये त्यांना काय कंपल्शन तयार होत आहेत किंवा ते कशा पद्धतीने या गोष्टी ॲनालिसिस करत आहेत किंवा त्याला कशा पद्धतीने रिस्पॉन्स देत आहेत, तर अशा एक्सरसाइज अनेक पद्धतीने दिल्या गेल्या दिल्या जात असतात. जसं की आता ब्रिदिंग असेल, रिलॅक्सेशन असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, तर ह्या एक्सरसाइजमध्ये मोडल्या जातात. तर ह्या गोष्टी तुम्ही कशा पद्धतीने फॉलो करत आहात यावर डिपेंड अस यावर डिपेंड असतं. त्यामुळे तुम्ही नक्कीच या ओ सी डीला तुम्ही या गोष्टी सर्व फॉलो करत असाल तर नक्कीच फॉलो करा. जर तुमची ओ सी डी जर जास्त प्रमाणात अजून तुम्हाला स्वतः बरं करता येत नसेल तर नक्कीच एखाद्या तज्ज्ञांचा आवर्जून सल्ला घ्या आणि त्यांचं मार्गदर्शन तुमच्या ओ सी डीला नक्कीच बरं करा. आणि जर तुम्हाला आमच्याकडनं जर काही हेल्प हवी असेल तर नक्कीच आम्हालासुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आमच्यासुद्धा तुम्ही ह्या गोष्टींची माहिती मिळवून घ्या किंवा यावर उपचार पद्धती करून घ्या. आणि जर काही तुम्हाला अजून ह्या रिलेटेड इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा या रिलेटेड अजून काही प्रश्न असतील तर नक्की तुम्हाला तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारा. नक्की मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्या रिलेटेड माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. जर हा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल किंवा कुणाला गरज म्हणून किंवा मा हेल्प म्हणून जर तुम्हाला शेअर करावा वाटत असेल तर नक्की आवर्जून शेअर करा. आणि त्यासाठी मात्र तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, लाईक करायलाही विसरू नका.